ज्यावेळेस तुम्ही नीट क्लीन हायजीन वातावरणामध्ये गुड क्वालिटी फूड कस्टमरला सर्व्ह करता त्यावेळेस कस्टमर तुम्हाला ॲप्रिशिएट करतो.
नमस्कार, मी Rachna Lachke Bagwe. तीनशे पासष्ट दिवस तीनशे पासष्ट स्टोरीज आपण कव्हर करत आहोत. फास्ट फूड म्हटलं तर आपल्या डोळ्यासमोर येतं मॅकडॉनल्ड्स, पिझ्झा हट किंवा बर्गर किंग वगैरे. पण आपल्या अ, एक मराठमोळे उद्योजक आहेत, अ, ज्यांचं पॉकेट कॅफे नावाने फास्ट फूड चेन आहेत आणि ते सात राज्यांमध्ये काम करतात. तर आपण जाणून घेऊया अ, त्यांच्याबद्दल. आपल्यासोबत आहेत गजानन चाफळकर सर. नमस्कार सर.
नमस्कार, मी Gajanan Chaphalkar, founder director Pocket Cafe. थोडस मी माझ्याविषयी सांगेन की आम्ही सुरुवात दोन हजार तेरा साली केली, ज्यावेळेस लोकांना ऍक्च्युली फ्रँचायझी मॉडेल म्हणजे काय किंवा असं फार कमी माहिती होतं. आताच्या या काही दिवसांमध्ये जर तुम्ही बघितलं तर खूप लोकांना आणि तुम्हाला खूप ब्रँड्स वगैरे पण दिसतात, पण त्यावेळेस अर्थात आम्हाला काहीच नॉलेज नव्हतं फ्रँचायझी मॉडेल म्हणजे काय किंवा काय. एकोणीसशे साधारण चौऱ्याण्णव पंच्याण्णव साली मला कोणीतरी कॉन्सेप्ट सांगितली होती की अदर्स प्लेस, अदर्स मनी आणि others efforts, our concept with minimum margin, याला फ्रँचायझी मॉडेल म्हणतात. आणि ती खूप माझ्या डोक्यामध्ये बसली आणि त्याच्यावरती मी काम करायला सुरुवात केलं. आणि माहित नव्हतं की त्यावेळेस काय होईल, पण येस, दोन हजार सोळा साली ज्यावेळेस माझी आणि अभिजितची भेट झाली त्यावेळेस मला याच कॉन्सेप्टवरती काम करायला मिळालं आणि आज पॉकेट कॅफे तुमच्या समोर आहे. Yes ma'am.
Sir sir pocket कॅफेचे कॅफेज आम्ही व्हिजिट केलेले आहेत आणि त्यांचे जे फूड आहे ते खरंच खूप चांगले आहेत. आपण फास्ट फूड म्हणतो की अ, सहसा खाऊ नये, पण तुमचे जे फूड आहे ते केमिकल वितरित आहेत, अ, तर त्याच्याबद्दल माहिती द्या.
नाही, बेसिकली काय आहे, अर्थात कुठलंही अन्न पदार्थ, मग तो तुमचा घरचा डाळ डाळ भात असो, रोजची पोळी भाजी असो किंवा काही असो, रोजच्या रोज खाणे जे आहे याच्यामध्ये तुम्ही बदल हा केलाच पाहिजे. वेगवेगळे पदार्थ आपल्या खाण्यामध्ये असले पाहिजे. सो त्यातला महत्वाचा जो पार्ट आहे की जंक फूड किंवा आपण बाहेरचं जे खाणं म्हणतो याच्यामध्ये आम्ही मात्र एक गोष्ट नक्की पाळलेली आहे की जी गोष्ट माझी मुलं रोज खाऊ शकतात तेच आपण आपल्या कस्टमरला सर्व्ह करतो. यामुळे गोष्टी अशा होतात की आम्ही जास्तीत जास्त हेल्दी फूडकडे कसं जाता येईल, त्यातल्या त्यात म्हणजे मेयो विरहित सँडविच कसं देता येईल किंवा सॉसेस जे आहेत हे वॉटर बेस कसे बनवता येतील rather than the mayo base. अशा काही गोष्टी आपण हे केल्या आहेत की प्रीमिक्सेस सुद्धा आपले इन हाऊस बनतात. आपण रेडीमेड बहुतेक करून केमिकलाइज काही वापरत नाही. त्यामुळे काय होतं की जास्तीत जास्त लोकांना ते खाल्ल्यानंतरचे त्रास कमी होतात किंवा बऱ्याच लोकांना मैदा खाल्ल्यानंतर खूप वेळा आम्ही अनुभव घेतलेला होता की त्रास होतो, तो आपल्या इथे होत नाही. असे अनेक सारे फायदे म्हणजे कस्टमर कडून हे आलेले फीडबॅक आहेत.
सर, आज अ, पुण्यामध्ये तर तुम्ही आहातच, पण त्याचसोबत अ, अनेक वेगवेगळ्या राज्यांमध्ये तुम्ही अ, कार्यरत आहात अ, आणि पॉकेट कॅफेच्या शंभरहून अधिक फ्रँचायझी आहेत, तर त्याच्याबद्दल माहिती द्या.
येस, मूळ आपला जो ब्रँड आहे हा पुण्याचा. पुण्यामध्ये पुणे आणि पीसीएमसी मिळून आपले सोळा आउटलेट आहेत. संपूर्ण भारतामध्ये आपण सात राज्यांमध्ये प्रेझेन्स आहोत आणि याच्यामध्ये मिळून आपले शंभर प्लस आउटलेट्स आहेत. या सगळ्या आउटलेट्समध्ये मिळून आपण पिझ्झा, बर्गर, सँडविचेस, त्याच्यानंतर वेगवेगळ्या प्रकारचे आपण मेनूज सर्व्ह करतो. या सगळ्या मेनूजमध्ये जवळजवळ तेही माझ्या मते शंभर प्लस प्रोडक्ट्स आहेत. अगदी वॉन्टन, लजाग्नी, बाऊ, कॅल्झॉन, लजानिया असे जे पदार्थ आहेत हे पण आपण सर्व्ह करतो आणि अर्थात लोकांना ते आवडत आहेत हे बघून आम्हाला जास्त आनंद होतो. सो येस, सात राज्यात आपण प्रेझेन्स आहोत, शंभर प्लस आउटलेट आहेत आपले पूर्ण भारतामध्ये.
सर, अनेक लोकांना स्वतःचा व्यवसाय चालू करायचा असतो, पण त्यांचं काही अ, त्यांच्याकडे काही बॅकग्राऊंड नसतं, अ, माहिती नसते की काय करायचं आणि फूड फूड इंडस्ट्रीमध्ये तर अ, अनेक लोकांना business चालू करायचा असतात, तर त्या लोकांना तुम्ही काय मार्गदर्शन कराल?
म्हणजे मार्गदर्शन करण्या इतपत मी काय अजून मोठा झालेलो नाहीये. हा, पण माझा अनुभव मी सांगेन, जर खरंच तुमच्याकडे काहीतरी चवीचं आहे किंवा तुम्हाला लोकांना सर्व्ह करायचंय, व्यवसाय करायचाय म्हणजे काय ना, तुम्ही मार्केटमधली निश शोधली पाहिजे. जशी आता आम्ही काय बघितलंय की एक ठराविक क्रायटेरिया आहे, जो मिडल क्लास क्रायटेरिया आहे, यांच्यासाठी सर्व्ह करणारं हाय क्लास फूड हे मार्केटमध्ये खूप कमी आहे. आपण त्याच्यावरती काम करतो. म्हणजे फॉर एक्झाम्पल मोठे मोठे आपण जे ब्रँड्स बघतो हे खूप कॉस्टली असतात, पण त्याच क्वालिटीचं फूड आपण कमी प्राइसमध्ये कसं लोकांना देता येईल किंवा योग्य दरामध्ये कसं देता येईल, अफोर्डेबल प्राइस ज्याला म्हणतो, की तेही तुमच्या पॉकेटमध्ये आलं पाहिजे. हा आपला पॉकेट कॅफेचा हेतू आहे. सो असं जर तुम्ही काहीतरी शोधलं की मार्केटमध्ये नीड कोणती आहे आणि ती तुम्ही सर्व्ह करू शकत असाल तर यश शंभर टक्के तुम्हाला यश मिळतं. मग त्याच्यामध्ये रिसोर्सेस अर्थात उपलब्ध करणे किंवा सुरुवातीचं अगदी मी म्हणत नाही फार मोठं भांडवल लागतं, पण बेसिक पासून सुरुवात करणे, अशा अनेक गोष्टी आहेत ज्या तुम्हाला ऑटोमॅटिकली जुळत जातात. पहिली तुमची थॉट प्रोसेस आणि तुमचं जे मार्केटमधलं निश आहे हे शोधणं मात्र नक्की गरजेचं आहे.
सर, जर कोणाला अ, पॉकेट कॅफेची फ्रँचायझी घ्यायची असेल अ, तर ते कशा पद्धतीने करू शकतात?
फ्रँचायझी अर्थात आपण फ्रँचायझी पण देतो. आपल्यामध्ये दोन मॉडेल आहेत फ्रँचायझीचे. एक आहे की तुम्ही स्वतः फ्रँचायझी घ्या आणि स्वतः चालवा, आणि दुसरं जे मॉडेल आहे की तुम्ही फ्रँचायझी घ्या आणि तुमच्या वतीनं कंपनी पूर्ण ऑपरेशन्स रन करेल. या दोन पद्धतीनं म्हणजे फो फो आणि फो को या मॉडेलमध्ये आपण रन करतो. दोन्हीमध्ये जर तुम्ही बघितलं तर साधारण पंचवीस लाखापासून ते पस्तीस चाळीस लाखापर्यंतची इन्व्हेस्टमेंट लागते. या इन्व्हेस्टमेंटमध्ये पूर्ण म्हणजे तुमचा सेटअप कॉस्ट, फ्रँचायझी फी, अगदी लाइटिंग पेंटिंग पासून ते एसी, पहिला लागणारी क्रॉकरी, अगदी तुमच्या चेअर टेबल, सगळ्या गोष्टी त्यात इन्क्लूड असतात. याच्यामध्ये ज्यावेळेस तुम्ही स्वतः रन करता, हा रन करण्यामध्ये तुम्हाला जो प्रॉफिट मिळतो हा पूर्णपणे तुमचा असतो. जो काही नेट प्रॉफिट आहे, सगळा खर्च जाऊन साधारण पंचवीस ते तीस टक्के राहतात, हा तुमचा राहतो. आणि तेच जर समजा कंपनी ओन्ड तुम्ही जर आउटलेट घेतलं, फ्रँचायझी घेतली, तर याच्यामध्ये जो काही प्रॉफिट राहतो तो फिफ्टी फिफ्टी राहतो. कंपनीचा फिफ्टी पर्सेंट आणि फ्रँचायझीचा फिफ्टी पर्सेंट, अशा पद्धतीनं आपण हे दोन मॉडेल रन करतो. येस,
सर, अ, त्याच्यामध्ये साधारण अ, किती एरिया लागेल, म्हणजे क्षेत्रफळ किती लागेल जर कोणाला हा व्यवसाय चालू करायचा असला तर?
बरोबर. याच्यामध्ये साधारण तुम्हाला एक हजार स्क्वेअर फीटची जागा रिक्वायर्ड आहे मिनिमम, ज्याच्यामध्ये हा सगळा सेटअप तुम्हाला उभा करता येतो.
अ, सर, या सर्व अ, प्रवासामध्ये अ, गेले दोन हजार तेरा पासून तुम्ही हे काम करताय आणि शंभरहून अधिक फ्रँचायझी करणं हे ख- खरंच खूप मोठी गोष्ट आहे आणि इतर राज्यांमध्ये पण तुम्ही आज आहात. तर या सगळ्या प्रवासामध्ये अ, अडीअडचणी तर तुम्हाला नक्कीच आले असतील, चढ उतार आले असतील, अ, तर त्याच्याबद्दल सांगा.
नाही, अडचणी तर येत असतात. म्हणजे आज <laughs> सांगायला हरकत नाही, आज सकाळची सुद्धा अडचण आहे की कसं होतं, ज्यावेळेस तुम्ही काम सुरू करता आणि सगळ्यात महत्वाचा असतो या फील्डमध्ये तुम्हाला लेबर, जे तुम्हाला विश्वस्त किंवा स्किल्ड लेबर मिळणं तुम्हाला फार चांगलं आणि महत्वाचं असतं, गरजेचं असतं रादर. तुमची जर टीम चांगली असेल तर तुम्ही सर्व चांगलं करू शकता आणि तुम्ही सक्सेस पण चांगला मिळवू शकता. सो ही टीम ज्यावेळेस तुम्हाला अचानक काहीतरी होतं, कुणीतरी एकदम दोन ते चार जण सुट्टीवर जातात किंवा ठरलेलं काम असतं त्याच्यामध्ये कुणीतरी येतच नाही, अशा अडीअडचणी रोज असतात. आणि या सगळ्या अडचणींवरती मात करण्यासाठी तुमच्याकडे बॅकअप प्लॅन तयार पाहिजे. ज्यावेळेस तुम्ही बॅकअप प्लॅन ठेवता, ज्यावेळेस तुमच्याकडे सबस्टिट्यूट असतात प्रत्येक गोष्टीला, किंवा आपण काय म्हणू शकतो की एखादं क्लायमेट चेंज असू शकतं की तुम्ही तर सगळी बर्थडेची वगैरे मस्त चांगली तयारी केलेली आहे, अगदी तुमच्या रूफटॉपला अचानक पाऊस आला, सो काहीही घडू शकतं. सो या सगळ्यासाठी तुमच्याकडे ब्लॅक बॅकअप प्लॅन एक चांगला असणं खूप गरजेचं आहे. आणि याच्यासाठी तुम्हाला तो एकदम नाही ठरवता येत, तुम्हाला पहिले काही अनुभव शिकवतात जो तुमचा बॅकअप प्लॅन कसा तयार होईल.
येस.
सर, आपल्याकडे काही उदाहरणं असतील की खूप सक्सेस झालेत, अ, त्यांची आपण फ्रँचायझी घेतली आहे, त्यांचे काही सक्सेस स्टोरीज तुमच्याकडे असतील तर सांगा.
येस येस नक्की नक्की. मला दोन उदाहरणं सांगायला आवडेल. एक आहे, छोटंसं गाव आहे सातारा जिल्ह्यामध्ये, दहिवडी म्हणून, जे माण तालुक्यामध्ये येतं. साधारण पंचवीस हजार लोकसंख्येचं गाव असेल. तिथं आपलं कॅफे आहे. साधारण ते पण बाराशे ते सोळाशे स्क्वेअर फीटमध्ये कॅफे आहे आणि ते अतिशय चांगल्या पद्धतीनं रन करतात. दोघ जण भाऊ भाऊ आहेत तिथे, जे ते रन करतात. त्यांच्याकडे काही स्टाफ पण आहे. आणि मला सांगायला आवडेल की त्यांच्याकडे आता चार वर्ष झाले आपलं कॅफे आहे. याच्यामधून त्यांनी अनेकविध म्हणजे पैसे तर अर्थात कमवले. साधारण महिन्याला एक ते दीड लाख रुपये त्यांचा इन्कम नक्कीच होतो. त्यांनी त्यातून काही शेती घेतली आजूबाजूला, त्यांची प्रगती झाली. त्यात मग भावाभावांचं मग लग्न होणे म्हणा किंवा या सगळ्या गोष्टी. आणि गावामध्ये त्यांना एक अशी गोष्ट कळाली की लोक त्यांना रिकग्नाइज करतायत की अरे तुम्ही खूप चांगलं चालवता किंवा तुमचा एक प्रतिष्ठित कॅफे आहे किंवा रेस्टॉरंट आहे ज्याच्यामध्ये आम्हाला येऊन बसायला आवडतं. सो हा एक खूप महत्वाचा पॉइंट होता. ज्यावेळेस त्यांनी आमच्याशी शेअर केलं, आम्हालाही छान वाटलं. दुसरं एक उदाहरण मी तुम्हाला देईन सक्सेस स्टोरी म्हणजे क्लेनलीनेस आणि हायजीन, जे आम्ही नेहमी सांगत असतो, आणि कस्टमर सर्व्हिस. हा आमचा दर आठवड्याला मीटिंग घेऊन सगळ्या फ्रँचायझीज वरती मारा होत असतो. त्यात एक गोष्ट मी बघितली, पिंपळे सौदागरचं जे आपलं आउटलेट आहे याच्यामध्ये त्यांचेच एक क्लायंट होते, डॉक्टर, त्यांच्याकडे यायचे नेहमी मीटिंग्स करायला किंवा फूड खाण्यासाठी. तिथून त्यांना एक अपॉर्च्युनिटी आली की सूर्या हॉस्पिटलचं कॅन्टीन आहे, जे कॅन्टीन तुम्ही चालवायला घ्याल का? का तर तुम्हाला खूप चांगल्या पद्धतीनं तिथं नीट आणि क्लीन तुम्ही मेंटेन करताय, जे आम्हाला हॉस्पिटलला गरजेचं आहे, जे आधी कोण चालवत होते ते करत नव्हते. मग तिथून ती अपॉर्च्युनिटी आली and then we started Pocket Cafe in Surya Hospital also. So ते कॅन्टीन पण आता आपण रन करतो. आता ते चाललेलं बघून त्यांना मुंबईमधून त्यांच्या सूर्या हॉस्पिटलची दुसरी रिक्वायरमेंट आलेली आहे की सर तुम्ही तिकडे चालू कराल का? सो it is an, यालाच आम्ही सक्सेस स्टोरी म्हणतो. ज्यावेळेस तुम्ही नीट क्लीन हायजीन वातावरणामध्ये गुड क्वालिटी फूड कस्टमरला सर्व्ह करता, त्यावेळेस कस्टमर तुम्हाला ऍप्रिसिएट करतोच. येस
सर, त्याचबरोबर तुम्ही इतर राज्यांमध्ये देखील काम करताय, तर अ, त्यांचे काय अनुभव आहेत?
येस आपण आता सात राज्यांमध्ये साधारण आहोत. म्हणजे आता जस्ट आपण जम्मूला काम सुरू केलेलं आहे. सो आता कन्याकुमारी मिळालं की आपण असं म्हणू शकतो जम्मू ते कन्याकुमारी पॉकेट कॅफे आहे. येस, महाराष्ट्र, गुजरात, कर्नाटक, त्याच्यानंतर बिहार, पंजाब, अशा वेगवेगळ्या ठिकाणी आपण आहोत. सेक्टर थर्टी सिक्स पंजाबचाही आपला खूप चांगला आउटलेट रन होतं. त्याच्यानंतर आपण मरीन ड्राईव्ह मुंबईला अगदी गिरगाव चौपाटीच्या समोर आहोत, तिथलेही खूप चांगले फीडबॅक येतात. त्याच्यानंतर बिहार पटनामध्ये आपण आहोत, तिथूनही खूप चांगले फीडबॅक आहेत. सो हे जे ओव्हरऑल महाराष्ट्र आणि महाराष्ट्राच्या बाहेरचे जे राज्य आहेत याच्यामध्ये आता आपण मराठी आहोत किंवा आपण इथं बोलतोय म्हणून आपल्याला इथं एक्सपांड करणं जास्त आवडतं किंवा रुचतं, पण महाराष्ट्राच्या बाहेरून आम्हाला खूपच चांगला रिस्पॉन्स आहे ऍक्च्युली. आता तिथं फक्त काय होतं की आपण फोको मॉडेल बाहेर रन नाही करत, आपण फक्त फ्रँचायझी होऊन आता आपण इव्हन दो बेंगलोरमधून आपल्याला खूप चांगला रिस्पॉन्स आलेला आहे. अशा वेगवेगळ्या ठिकाणी वेगवेगळ्या राज्यांमध्ये आता आपण प्रेझेंट आहोत आणि yes, peoples are appreciating us.
Thank you sir, तुम्ही इतकी छान आम्हाला माहिती दिली आणि इतकं चांगलं मार्गदर्शन केल्याबद्दल. आणि नक्कीच अ, अ, मी असं तुम्हाला एक बेस्ट विशेस देते की अ, कन्याकुमारीमध्ये देखील तुमची नवीन फ्रँचायझी चालू हो. मग आप- आपण नक्कीच बोलू. काश्मीर टू Kanyakumari अ, पर्यंत आपले कॅफे आहेत.
Kashmir to
Thank you sir.
yes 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 yeah thank you thank you so much.